सातारा लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शनासह अर्ज दाखल केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तसंच सातारा जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रातील दिग्गज नेत्यांची यावेळी उपस्थिती होती. उदयनराजेंचा अर्ज दाखल करण्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असल्यामुळे संपूर्ण सातारा भगवामय झाले होते. आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी उदयनराजे भोसले यांनी आपले काका कैलासवासी श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले व काकी कैलासवासी श्रीमंत छत्रपती चंद्रलेखा राजे भोसले यांच्या प्रतिमेला अभिवादन करून त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले. शहरातील श्रीमंत ढोल्या गणपतीचंही दर्शन त्यांनी घेतलं. उदयनराजे भोसले यांनी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात पेरले, खराडे या गावातील ग्रामस्थांच्या भेटी घेतल्या. तसंच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ दौऱ्यावर असताना गायकवाडवाडी, पाडळी, हेळगाव या गावातील ग्रामस्थांच्या भेटी घेतल्या. उपस्थितांशी विविध विषयांवर संवाद साधला आणि ज्येष्ठांचे शुभ आशीर्वाद घेतले. उदयन महाराजांवर लोकांचे प्रचंड प्रेम आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात प्रचंड प्रमाणात मतदान होणार आहे. महाराज प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील आणि नरेंद्र मोदी यांच्या 400 खासदारांमध्ये उदयन महाराजांचा नक्की समावेश असेल, असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला.